अर्धापूर तहसील तहसील कार्यालय येथे पाणी साचल्याने आले तलावाचे स्वरूप. पाहू शकता, अर्धापूर त तहसील कार्यालयामध्ये हे पाणी साचल्याने तलावाचं स्वरूप आलेले आहे. या ठिकाणी पाणी काढून देते वेळेस सामाजिक कार्यकर्ते मकसूदभाई गेल्या जवळपास दहा वीस मिनिटापासून अथक परिश्रम करत आहेत, तरी त्यांना यश आलेलं नाही आहे. खूप मेहनत करत आहेत ते गेल्या बऱ्याच वेळापासून. या ठिकाणी पाहू शकता, तलावाचं स्वरूप आलेलं आहे. या ठिकाणी महिलांना ये जा करण्यासाठी खूप मोठा त्रास होत आहे. गेल्या बऱ्याच वेळापासून मकसूदभाई आमचे या ठिकाणी मेहनत करत आहेत. त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचा कर्मचारी नाही आहे.
फोटो काढ्या गाडी.
हे पाहू शकता, मकसूदभाई गेल्या बऱ्याच वेळापासून या ठिकाणी मेहनत करत आहेत पाणी काढून देण्यासाठी. गेल्या बऱ्याच वेळापासून अजूनही पाहू शकता, आम्ही तुम्हाला जवळपास गेली दोन मिनटं झाले या ठिकाणी दाखवतो. मकसूदभाई या ठिकाणी मेहनत करत आहेत, पण पाणी जाता जायला तयार नाही आहे, ज्यामुळं हे तलाव जे झालेलं आहे ते तलावच दिसत आहे. लोकांना ये जा करण्यासाठी खूप मोठी मेहनत करावं लागत आहे.
तशीच गेली म्हणा, पाण्याखाली टाका.